गॅस वितरण व्यवस्थेमधील गैरव्यवहार रोखण्यासाठी केंद्र सरकारनं बारकोडिंग क्यूआरकोड ट्रॅकिंग यंत्रणा त्वरित लागू करावी, अशी मागणी ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे समन्वयक ओंकार शिंगटे यांनी आज Kolhapur मध्ये पत्रकारांशी बोलताना केली. एल पी जी सिलेंडरचा अवैध वापर धोकादायक असल्यानं त्यावरही उपाययोजना व्हावी, असं शिंगटे यांनी नमूद केलं.
घरगुती स्वयंपाकासाठी वापरण्यात येणाऱ्या इंधनामध्ये घरगुती गॅस सिलेंडर हा सुरक्षित आणि प्रदूषण विरहित मार्ग आहे. सध्या देशात पंच्याहत्तर टक्के नागरिक स्वयंपाकासाठी गॅस सिलेंडरचा आधार घेतात, तर वीस टक्के नागरिक चुलीवर आणि केवळ पाच टक्के नागरिक स्वयंपाकासाठी विजेवर चालणारं यंत्र म्हणजे इंडक्शन चूल वापरतात, अशी माहिती ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे ओमकार शिंगटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. केंद्र सरकारनं दोन हजार चौदा पासून उज्ज्वला योजना सुरू केली असून त्याचा लाभ सुमारे दहा कोटी नागरिकांना मिळतोय. प्रत्येक कुटुंबात वर्षाला बारा सिलेंडर घेतातच असं नाही, त्यातून जे शिल्लक सिलेंडर उरतात त्याचा मोठ्या प्रमाणावर काळाबाजार केला जातो. यासाठी वितरक आणि शासकीय अधिकारी यांचं संगनमत असतं. गॅस सिलेंडरच्या काळाबाजारामुळं शासनाला जीएसटी रूपानं मिळणाऱ्या उत्पन्नावर पाणी सोडावं लागतं. हे सर्व टाळण्यासाठी केंद्र सरकारनं बारकोडिंग क्यूआरकोड ट्रॅकिंग व्यवस्था त्वरित सुरू करावी, अशी मागणी शिंगटे यांनी केली आहे. यावेळी कृष्णा पवार, रोहित पवार, अंकुर वसावा उपस्थित होते.